सम्राट चौक येथील श्राविका संस्थेच्या वतीने आचार्य श्री शांतीसागर महाराज यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ बहुउद्देशीय सभागृहात उत्साहात संपन्न झाला. या पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मिहीर गांधी, अध्यक्ष श्री भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र अंचल, श्री हर्षल कोठारी, सचिव आदिनाथ भगवान मंदिर ट्रस्ट, श्राविका संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, संस्थेच्या सीईओ देवई शहा, वरिष्ठ दीप्ती शहा, संचालक अतुल शहा, विश्वस्त अनिल जबगे, सुभाष वनकुद्रे, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रथम आचार्य शांतीसागर महाराज यांच्या प्रतिमेस दीप प्रज्वलन करून पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे यांनी करून दिला. या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे एकूण दहा गट करण्यात आले. सर्व गटांमध्ये जवळपास अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. प्रत्येक गटातून विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मिहीर गांधी आपल्या मनोगतात आचार्य शांतीसागर महाराजांच्या मुनी अवस्थेतील जीवनावर प्रकाश टाकून त्यांचा त्याग, तपस्या, संयमित जीवनाचा उल्लेख करून त्यांच्या जीवनाचा आदर्श आपण अंगीकारावा असे गौरवोद्गार काढून सर्व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगती गांधी यांनी केले तर आभार प्रदर्शन अनंत बेळले यांनी मानले. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे यादीवाचन अनुप कस्तुरे सर यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, सुहास छंचुरे, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, सूरज भसाळे यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.